नमस्कार मंडळी, आज मी सांगणार आहे ज्येष्ठ गौरी पूजनाची माहिती. पूजा ज्येष्ठ गौरी पूजन. भाद्रपद महिन्यातील श्री गणेश उत्सवासोबत श्री गौरी पूजन देखील अतिउत्साहात साजरे केले जाते. भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षात ज्येष्ठा गौरीचे आगमन होते. ज्येष्ठा गौरी ही भाविकास वैभवशाली, ऐश्वर्य संपन्न बनवते. गौराई नकारात्मकतेपासून दूर ठेवते व सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. गौरी ही एकटी येत नसून त्या दोघी असतात. एक ज्येष्ठा गौरी आणि एक कनिष्ठा गौरी असते. अशा दोघी मिळून येत असतात. गौरी ही गणपतीची आई म्हणजे पार्वती माता आणि लक्ष्मीची थोरली बहीण मानली जाते. प्रत्येक घरात आपापल्या चालीरीती कुळाचाराप्रमाणे गौरी आवाहन, पूजन व विसर्जन केले जाते. काही ठिकाणी गौरीला महालक्ष्मी देखील म्हणले जाते. माहेरवाशीण असलेली ही गौरी भक्तांची घरी भक्तांच्या घरी विश्रांती घेऊन त्यास वर्षभर पुरेल इतकी सुख, शांती, समाधानाची शिदोरी देऊन जाते. या कालावधीत गौरीला विविध प्रकारचे नैवेद्य दाखवून आरती आरती केली जाते. प्रथम आगमनाच्या दिवशी गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. दुसऱ्या पूजनाचा पूजनाच्या दिवशी पंचपक्वान्न तथा छप्पन्न भोगांचा नैवेद्य दाखविला जातो. तिसऱ्या विसर्जनाच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच विसर्जनाच्या दिवशी शेवयाचा भात किंवा दही भात, कोंडल्याचा नैवेद्य दाखवून विधिवत विसर्जन केले जाते. ऐश्वर्य प्रदान करणारी ही गौरी आहे, म्हणूनच तिला महालक्ष्मी म्हणले जाते. ती आपणा सर्वांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, संपत्ती निर्माण करो हीच सदिच्छा. गौरी पूजनाची माहिती संपूर्णपणे दिलेली आहे. पहिल्या दिवशी भाजी भाकरी आणि कोणी दुसऱ्या दिवशी गौरी पूजनाच्या दिवशी म्हणजेच छप्पन भोग नाही केले तरी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. तर तुम्हाला ही सगळी माहिती कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.